तर तुम्ही ही बघू शकताय धुराचं लोट. तर आमच्या इकडं काय झालंय, ज्यावेळेस माझा असा जीव असा गुदमरायला लागला होता ना घरामध्ये, त्यावेळेस मला एवढा त्रास झाला. आणि मी म्हणलं काय, म्हणजे मला वाटलं काय झालंय काय माहिती, मला वाटलं इथंच कुणीतरी काहीतरी केलंय, पण ही लय मोठी आणि भयंकर अशी घटना घडली होती.
पाणी गेलं.
कारखान्यामध्ये आग लागली होती. आमच्या जवळच जो कारखाना आहे यशवंतनगर, त्या कारखान्यात आग लागली होती आणि तिकडून ही सगळं धुराचं लोट येत होतं.
तिथून येतोय.
माहीला अगोदर वाटलं आबाळच हे झालंय, पण माहीच्या पप्पा ही धुराचं सगळं लोट बघून घरी आलतं. त्यांच्या मनात काय झालंय आणि काय नाही. माझा तर म्हणलं श्वास बंद पडायची बारी झाली इथं.
कशाला?
मी तरी म्हणते धूर कशाचा झाला एवढा, कुठून येतोय धूर?
मी धुवत आणलंय मग ते धुत.
होय, मला वाटलं इकडंच कुठं काहीतरी पेटलंय काय की.
मग काय झालंय?
यशवंतनगर कारखान्यात पोती सगळी पेटल्यात आहे. यशवंतनगर कारखान्यामध्ये सगळी पोती पेटल्यात,
अगे पोती जळते.
पोती जळायला लागल्यात या. तर सगळा धूर इकडं आलाय आमच्या इकडं.
कारखाना.
तर मला आहे ना धुराने लय त्रास होतो, म्हणजे लय त्रास होतो बेकार. बाहेर सुद्धा धुराचं लोटच्या लोट चालू आहे. तर कारखाना आम्हाला लय जवळ आहे इथला,
तर पोती नाही जळवायची.
त्यामुळं ते आत्ता आलं. लाईट पण गेली, त्यामुळेच लाईट घालवली या. चाललंय इजवायचं काम वाटतंय,
नाही ग, पोती जळायची.
इजवायचं काम चालू आहे. ह्यांनी पण घरी आला. आता मला आल्यावर माहिती झालंय, नाहीतर मला पण माहित नव्हतं. मी म्हणते धूर कशाचा येतोय, मला त्रास का होतोय, धूर कशाचा येतोय, मला एवढा त्रास का होतोय?
कारखान्यात पोती असते ती जळायची.
तर मला त्रास ह्याचा होतोय धुराचा, धुराचा त्रास व्हायला लागला. म्हणलं एवढ्या वाऱ्या कावरात कुणी काय पेटवलं?
कारखाना जळलाय.
कारखाना नाही जळला, कारखान्यात जी पोती असतात ना ती पोती शॉर्ट सर्किटनं पेटल्यात, म्हणून एवढा धूर म्हणून एवढा धूर येतोय आपल्याकडं.
मोबाईल पेटून पाणी घे.
आणि म्हणून आमची लाईट पण घालवली आहे. वारं तर सुटलंच आहे, आबाळ पण लय आलंय आणि तेवढ्या ह्याच्यात तेवढं झालंय. आता काही पोती पेटल्यात म्हणल्यावर काय पोती काय थोडी जळाली असतील का आता त्या कारखान्यात? असंच मध्ये अकलूजमध्ये पण एक दुकान जळालं होतं कपड्याचं शॉर्ट सर्किटनं. शॉर्ट सर्किटचं काम लय बेकार आहे. आणि त्यात कसं आहे, उन्हाळा दिवस आहे ना, उन्हाळ्या दिवसात तर तर लय बेकार काम आहे, लय म्हणजे लय बेकार उन्हाळ्या दिवसाचं. आमच्याकडे लाईट नाही म्हणून मी व्हिडिओ असा काढते बरं का. तर चला आता आम्ही चहा करतो, चहा पितो, लाईट आल्यावर बाकीचा व्हिडिओ. तर आता तुम्हाला खिडकीतनं दाखवते. माहीचं पप्पा दरवाजा उघडू देत नव्हतं, कारण सगळा धूर घरात येत येतोय म्हणून दरवाजा उघडू देत नव्हतं, कारण की जवळ असल्यामुळंच एवढं म्हणजे हे होते. तर बघा माही दाखवते हो का कसं धुराचं लोट येत होतं कारखान्यातनं.
एवढं म्हणजे लय भयंकर. आणि असं म्हणजे कारखाना चालू झाल्याच्या नंतर पण त्रासच असतोय, कारण परत मळीचा वास येतोय, राख एवढी पडती, लय पडती राख. तर बघा कसलं आबाळ पण आलं होतं आणि त्यात हे धुराचा लोट आणि ते पाऊस.
सगळ्यांना. आणि आज पण बघा मला इथं यावं लागलंय. ते हाय असंच गावांवरच आले या. घरचं काम करत होते आणि काम करता करताच यावं लागलं, कारण की काय म्हणतात की सरकारी कामांचं असंच असतंय. सरकारी काम म्हणलं की ती टायमाला हजरच पाहिजे तिथं. त्यासाठी मला त्यांनी तसंच आणलं. मी घरातलं काम करत होते, झाडू मारत होते आणि भांडी घासायची राहिली होती मला. तर चल चल म्हणलं लवकर पटकन, परत तलाठी भाऊसाहेब गेल्यावर संपलंच मग सगळं, मग परत उद्यावरच गेलं. माही पण आली बघा, माहीला पण आणली, मी पण आले. हाय असंच यावं लागलं आज, म्हणजे दुसरी वेळ झाली बघा माझी हे अशीच गावांवर यायची. कवा ड्रेस घालून कवा काय करून, त्यापेक्षा मग असंच निघाले मी. मला नाही वाटत असं, पण आले इकडं. ती ही करायचंय मला, जी अपंगाची पेन्शन चालू आहे ना, ती हयातीचा दाखला द्यायचा आहे. म्हणजे ही व्यक्ती जिवंत आहे का नाही त्यासाठी ती दाखला द्यायचा आहे. आता ही दाखला इथून ह्यांची सही घ्यायची आणि माळशिरसला नेऊन द्यायचा, तलाठी कार्यालयात तिथं नेऊन द्यायचा आहे. मग त्यासाठी इथं आलोय आता आम्ही. लय अवघड आहे सरकारी कामांचं, लय अवघड आहे. जी करतं त्यालाच माहीत असतंय सरकारी कामांचं. लय कठीण परिस्थिती सरकारी कामांची. असं रडकुंडी जीव आणलाय ना, लय आणलाय. माझं अजून काम झालं नाही बरं का, ही सुद्धा फक्त हे आपलं हाय हाय तत्परता हाय माझं चालू, पण बंद नाही, असं चालू आहे. अजून माझी टक्केवारी पण नाही वाढवलेली. ते तवा तसंच ठेवलेलं, तवा तसंच ठेवलंय. आता म्हणलं एवढं या इलेक्शनचा निकाल विकाल लागल्यावर, ते आचारसंहिता हे सगळं संपल्यावर, नीट सगळं नीट नीट झाल्यावर मग म्हणलं आपलं जावं, तोपर्यंत आपलं थांबावं म्हणलं. पाठीमागचा माणूस बघत होता रिक्षा. तर बघू आता काय होतंय काय नाही. यायच्यात अजून ती येईपर्यंत थांबायचंय. आम्ही सकाळी नुसता नाश्ता केलाय. माहीला फिरायला जायचंय पार्कला. माहीचा तर सगळा मूडच निघून गेलाय. तिला जायचंय फिरायला सयाजीराजे पार्कला, आणि ती रडायच लागली, कारण की सकाळी त्यांना नऊ वाजता जायचं होतं. आता नऊ वाजून गेले ते. ती म्हणलं इथलं काम झालं की मग जाऊ आपण. काकांकडे मला द्यायचंय ते, तेवढं दिलं की झालं, मग टेन्शन नाही.
फिरायला थांबा, आता दाखवते. चालली पार्कला. या मस्त एन्जॉय करून छान पैकी या बरं का बाई, छान एन्जॉय करून या. कपडे बिपडे चालवल्यात आहे त्यांनी आंघोळीला. तिथं आता लय आता ती इरबळ तिकडंच आता आहे का नाही. तिचं पप्पा सामान काढून ठेवायला लागल्यात रिक्षातलं इथंच. माही म्हणती मला दरवाजा लावून घे.